नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
भारतीय जनता पार्टीच्या उपाध्यक्षपदी सुरेंद्रभाऊ कुलकर्णी यांची निवड झाली आहे. या निमित्ताने अन्नपूर्णा केटरर्स असोसिएशनतर्फे त्यांना हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. सामाजिक कार्यातून राजकारणात भक्कम पाऊल टाकत सुरेंद्रभाऊ यांनी पक्षाच्या संघटनेला नवी ऊर्जा दिली आहे. त्यांच्या या निवडीमुळे कार्यकर्त्यांमध्येही उत्साहाचे वातावरण आहे. अन्नपूर्णा केटरर्स असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांचा सत्कार करून भविष्यातील यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छांचा वर्षाव केला.
काय सांगाल, भारतीय जनता पार्टीचे भाऊची उपाध्यक्षपदी निवड झाली, काय शुभेच्छा द्याल त्यांना?
श्री सुरेंद्र भाऊ कुलकर्णी यांची भाजपची जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झाली. अन्नपूर्णा केटर्स वेलफेअरच्या आमच्या सर्व सदस्यांतर्फे त्यांचं मनपूर्वक स्वागत. आणि आज त्यांचा छोटेखानी एक सत्कार कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता. त्यांनी वेळात वेळ देऊन आम्हाला त्यांची उपस्थिती दाखवली, त्याबद्दल सर्व अन्नपूर्णा केटर्स वेलफेअर असोसिएशनचे सर्व सदस्यांतर्फे आभार.
कोण कोण उपस्थित होतं या ठिकाणी वेलफेअर असोसिएशनचे?
आमचे अध्यक्ष मुकुंदजी निरंतर, त्यानंतर रामजी नाईक, जगन्नाथ दाभाडे, पालोदे मामा, कुंदन महाराज, गौतम महाराज, राजू खाडे, तुषार भाऊ कुलकर्णी हे सर्व सदस्य ज्यांच्या सांगता येईल.
माननीय आमचे केटरिंग व्यवसायातील मित्र आणि आमचे आधारस्तंभ आहेत केटरिंग व्यवसायामध्ये असे सुरेंद्र भाऊ कुलकर्णी यांना भाजप जिल्हा उपाध्यक्ष हे पद मिळालं. त्यांचं समाजातलं योगदान तर मोठं आहेच आहे, परंतु ते ॲज अ त्यांचं केटरिंगची सुद्धा त्यांची फर्म आहे आणि त्या माध्यमातून सुद्धा ते सर्व केटरर्स बंधूंना नेहमी मदत करत असतात अडीअडचणीला आणि त्यांना एवढं मोठं पद मिळालं त्यामुळं असोसिएशनची पण ताकद वाढलेली आहे. आणि अन्नपूर्णा केटरिंग वेलफेअर असोसिएशनतर्फे मी भाऊंचं खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. असेच त्यांची वाटचाल भरभराटीची राहो ही त्यांना शुभेच्छा देऊन माझे शब्द संपवतो. धन्यवाद.
येत्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थेचं इलेक्शन आहे, त्यांच्याकडून तुम्हाला काय अपेक्षित आहे?
भाऊ निवडून येतील आणि भाऊ महापौर बनतील हीच अपेक्षा आम्हाला त्यांची, दुसरी काय आहे.
तुमच्या कॅटरिंग व्यवसायाचे प्रश्न लवकरात लवकर सोडण्याचा प्रयत्न करते.
ते नेहमी सोडत असतात, ते त्यांना त्यासाठी पदाची गरज नाही आम्हाला, त्यांच्या आमच्या एकदम हक्काचे भाऊ, त्यांना आम्हाला ते नेहमी सोडत असतात.
तुमचं नाव?
मंगेश निरंतर.
अन्नपूर्णा केटर्स असोसिएशन संस्थापक अध्यक्ष आमचे जयरामजी अध्यक्ष निरंतरजी व पूर्ण असोसिएशनची टीम, मला 2 दिवसापूर्वी फोन आला की असा असा कार्यक्रम ठेवला आणि तुम्ही उपाध्यक्ष झाले, आम्हाला खूप आनंद वाटला आणि त्या आनंदामध्ये आम्हाला सहभागी व्हायचं आहे आणि तुम्ही आम्हाला वेळ द्या. ही असोसिएशन जी आहे, ही जी टीम आहे, ही टीम असल्यामुळेच मी ह्या शहराचा उपाध्यक्ष झाला असं मी मानतो. कोणतंही छोटं मोठं काम असलं, माझं राजकीय काम असलं, फक्त एक हाक द्या ह्यांना, हे 24 घंटे माझ्याकरता कामाकरता तत्पर असतात. आणि आज जो सत्कार केलेला आहे त्यांनी, हा खूप मोठा सत्कार झालेला आहे आणि ह्या सत्काराची परतफेड माझ्याकडे होऊ शकत नाही एवढं ह्यांनी प्रेम दिलेलं आहे. पण मी एवढं सांगाल की ह्या उपाध्यक्षपदी माझी नियुक्ती झाल्यानंतर जो आनंद सर्व मित्र परिवारामध्ये, सर्व केटरिंग ग्रुपमध्ये जो निर्माण झालेला आहे त्याला मी तडा जाऊ देणार नाही. माझं जे काम आहे ते मी निरंतर जे आधी केलं त्याच पद्धतीने करेल व छोट्या मोठ्या कामाकरता तत्पर राहील व ह्या जनतेची, माझ्या मित्रपरिवाराची व या शहराची कायम मी सेवा करेल. हे एवढा कायम रोज सत्कार होते. हे पद जे आहे हे पद बऱ्याच जणांना मिळालंय, पण माझ्यावर जे प्रेम दिलेलं आहे ह्या सर्वांनी ते मी कुठेही फेडू शकत नाही. एवढं बोलून माझे 2 शब्द मी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.